नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर मी तुम्हाला आज हिरव्या टोमॅटोचा खरडा म्हणजे खरडा म्हणजे चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही माझ्या घरी छोटंसं झाड आलं होतं, त्याचे मी हे टोमॅटो काढून घेतलेले आत्ताच. तर मी ह्याची आता खरडा बनवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे तेल, कोथिंबीर थोडीशी आणि तीन मी मिरच्याचे मिरच्या घेतले, त्याचे मी तुकडे करून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला. मीठ घेतले, अख्खे शेंगदाणे घ्यायचे, कूट घ्यायचं नाही. हे आहे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि आहे चमच्याभर तीळ तीळ आहेत. चटणी खमंग होते. आणि हा छोटा खलबत्ता आहे माझा, मी ह्याच्यामध्ये आता चटणी कुटून घेणार आहे. सुरुवातीला मी काय करते, स्वच्छ धुवून घेतलेले टोमॅटो आहेत ना, मी त्याचे बारीक असे तुकडे करून घेते. तर हे बघा, मी हे टोमॅटो बारीक चिरून घेतले. माझ्याकडं होते तेवढे मी घेतले टोमॅटो. बघा किती छान कवळे लुसलुशीत आहेत बघा, एकदम छोटे आहेत पण साईज खूप छान. कच्चे टोमॅटो कोण सहसा खात नाही ना जास्त, लाल टोमॅटो खातात, पण हे खूप औषधी आहे. गुडघ्यासाठी वगैरे हा कच्चा टोमॅटो अवश्य खाल्ला खाल्लाच पाहिजे. असा टोमॅटो खात नाहीत म्हणून ह्याची मी आज खरड्याची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर मी कढई सुरुवातीला काय करते, एक चमचा तेल टाकते. थोडंसंच तेल टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये मी आता आपण जे चिरून घेतलेले टोमॅटो होते ना ते घातले आणि किंचितसं मीठ टाकायचं. टोमॅटो पटकन भाजला जातो. ह्याला हलवायचं आणि चांगलं लाल होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. थोडंसं भाजत आलं की आपण आता ह्याच्यामध्ये मिरची घालणार आहोत. मिरची तुम्ही तुकडे करून घेतलेत ना ते पण ह्याच्यातच घालायचे. चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. मी लोखंडी कढईमध्ये टोमॅटो भाजायला ठेवले. तुम्ही म्हणताल एवढी कढई म्हणजे काळी कशी काय आहे, पण तसं काही नाही आहे. शरीरात आपल्या लोह जावं म्हणून हा एक फायदा आहे या कढई वापरण्यामागे बघा. आणि जास्त तेलही लागत नाही भाजी, ह्या कढईमध्ये भाजी जर केली ना जास्त तुम्हाला तेलही घालावं लागणार नाही. थोड्या तेलामध्ये भाजी खूप चविष्ट होणार. तर हे बघा, आत्ता आपले दहा मिनिट झाले टोमॅटो भाजायला ठेवून, अजून एक पाच मिनिट तरी लागतील. ह्यातला पाण्याचा अंश पूर्ण गेला पाहिजे. आणि ही चटणी तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. बाजरीची कडक भाकरी, ही चटणी खूप सुरेख लागते. तर आता मी काय करते, ह्याच्यामध्ये लसणाच्या आपण पाकळ्या घेतल्या ना तेही घालते आणि अख्खे शेंगदाणे पण घालून घेते. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे आपण तीळ घेतले होते ना तीळ पण आता ह्याच्यामध्ये घालून घेते. ते पूर्ण भाजून घ्यायचं.
तर हे बघा, अशा प्रकारे हे आता भाजून आपले झालेले आहेत. तर मी आता काय करते, हे गरम गरम असतानाच आपल्याला वाटायचे खलबत्त्यामध्ये, तरच त्याचं छान आपल्याला वाटलं जाणार आहे. मिक्सरमध्ये एकदम बारीक होणार ना. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये आता कुटून घेते सगळी चटणी. तर ही बघा, मी अशा प्रकारे ही सगळी चटणी कुटून घेते. थोडीशी मोठी मोठी जाडसर ठेवायची, बारीक जास्त कुटायची नाही. मी थोडंसं मीठ असं टाक मीठ टाकायचं विसरते, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, आपल्याला लागेल तसं बघून घालायचं, कारण मी भाजताना टोमॅटो मीठ टाकलं होतं. बघा किती सुरेख झाली. अशी ही खाल्ली तरी चालते, पण मी ह्याला थोडीशी मी जिऱ्याची फोडणी देणार आहे. मी काय करते, कढईमध्ये कढई चालू गॅस चालू केला आहे मी, त्याच्यामध्ये अजून एक चमचा तेल घालते, थोडंसं तेल टाकते, एकच चमचा. आणि ही कढई वापरण्याचा एक उद्देश आहे, केसाचे प्रॉब्लेम असतील ना ते सुद्धा ह्या लोखंडाची कढई वापरण्यामुळे कमी होतात. तोंड येणं वगैरे हे प्रॉब्लेम असतात की नाही, ते सुद्धा ही क ह्या कढईमध्ये भाजी केल्याने कमी होतात. आणि भाकरी शक्यतो तुम्ही लोखंडी कढई लोखंडी तव्यामध्ये करा, खूप छान भाकरी, चविष्ट भाकरी एकदम रुचकर लागते. तर मी आता ह्याच्यामध्ये काय करते, थोडेसे जिरे, तुम्हाला आवडत असेल तर फोडणी फोडणी टाका, नसेल आवडत नाही टाकली तरीही चालेल, पण कसं अजून चविष्ट होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये फोडणी देते. मी थोडीशी किंचितशी हळद घालते मी आणि ह्याच्यामध्ये मी आता केलेली बनवलेली चटणी घालून घेते. तर ही बघा, अशा प्रकारे मला खूप आवडते ही चटणी. मी आठवड्यातून एक दोन वेळेस ही बनवतेच, म्हणून मी घरी झाड लावले आणि त्यालासुद्धा ही किती जवळजवळ सात आठ टोमॅटो आले होते. म्हटलं आता त्याचीच आपण चटणीची रेसिपी दाखवूया मैत्रिणींना. तर ही बघा, अशा प्रकारे मी गॅस बंद केला आहे. गरम कढईमध्ये फक्त ठेवायची दोन मिनिट आणि भाकरीसोबत ही चटणी खूप सुंदर लागते. तर ही बघा, आपला टोमॅटोचा खरडा तयार झाला आहे. काय करायचं, कांदा फोडायचा, गरम गरम भाकरी घ्यायची आणि मस्तपैकी छान जेवण करायचं. कसं वाटलं तुम्हाला खरड्याची रेसिपी? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.